करमाळा तालुक्यातील पांडे जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणात राष्ट्रवादी काँग्रेसकडून रश्मी बागल कोलते आणि दिग्विजय यांच्या उपस्थितीत प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं.
करमाळा तालुक्यातील पांडे जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण पांडे येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार यांच्या प्रचारासाठी रश्मी बागल कोलते आणि दिग्विजय बागल यांच्या उपस्थितीत प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीला पांडे गावातून चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला. तर या रॅलीसाठी संतोष वारे, सुनील भोसले, दीपक वीर, दशरथ कांबळे, तुकाराम क्षीरसागर, दिनेश मेहेर, बलू मुजावर, दादा दुधे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी नेत्या रश्मी बागल कोलते यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे अधिक माहिती दिली आहे.
करमाळा तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या 2017च्या निवडणुकांच्या निमित्तानं स्वबळावरती निवडणूक लढवण्याचा करमाळ्यामध्ये आम्ही निर्णय घेतला आणि इथले 10ही पंचायत समिती गण आणि 5 झेडपीचे गट या सर्व ठिकाणी स्वबळावरती राष्ट्रवादी एकटी लढते आहे. आम्हाला निश्चितपणे विश्वास आहे की जातीयवादाला थारा न देणारा, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण न करणारा, फक्त विकासावरती भर देणारा, महिला, युवक आणि तळागाळातील व्यक्तींना सोबत घेऊन चालणारा पक्ष राष्ट्रवादी असल्यामुळं येत्या काळामध्ये या इलेक्शनमध्ये सुद्धा करमाळा तालुक्यातील सुज्ञ जनता या 5ही गटांमध्ये आणि 10ही गणांमध्ये राष्ट्रवादीला बहुसंख्य मतांनी निवडून देईल हा विश्वास मला वाटतो. गेले 25 वर्ष झालं स्वर्गीय लोकनेते आमचं दैवत दिगंबररावजी बागलमामा यांच्या विचाराखाली करमाळा पंचायत समितीनं अतिशय चांगलं काम करून दाखवलेलं आहे. तालुक्याच्या 118ही गावांमध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये चांगल्या पद्धतीनं सुविधा पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. झेडपीच्या माध्यमातून सुद्धा गेले 25 वर्ष आदरणीय स्वर्गीय मामांचा हा वसा आम्ही सगळ्यांनी तिथं चालू ठेवलेला आहे आणि आमचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे या निवडणुका लढवत असताना बाकी कुठलाही भावनिक मुद्दा.
प्रतिनिधी शीतलकुमार मोटे, NTV news, Karmala.